जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मुंबई शहरची आपण अपडेट घेऊन आलेलो आहे. आत्ताच हे परिपत्रक जाहीर झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि इथून पुढे जे काही मुंबईसाठी अपडेट येईल ती सर्वात आधी तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर बघा काय अपडेट आहे आणि काय परिपत्रकमध्ये दिले आहे, शुद्धपत्रकमध्ये काय दिलं आहे, आपण सर्व काही बघूया. विषय काय आहे तर पहा, 29/7/2024ला हे परिपत्रक जाहीर झालेलं आहे. मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक भरती 22-23 शुद्धपत्रक आहे. विषय बघूया आणि खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण की काहीतरी बदल करण्यात आलेले आहे या परिपत्रकामध्ये. बघा, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक 22-23 मैदानी चाचणीतील धावणे या प्रकारात 6 mmपेक्षा कमी शूज वापरण्याबाबत. आता बघा, इथूनच स्किप करू नका व्हिडिओ, कारण की पुढे खूप काही महत्त्वाचं दिलेलं आहे. ठीक आहे, व्हिडिओ सोडून जाऊ नका, अर्धी माहिती घेऊन पुढे जाऊ नका. मुंबई पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालक भरती 22-23ची मैदानी चाचणी शारीरिक मोजमाप प्रक्रिया 19/7/2024पासून मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन मुंबई येथील मैदान व लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व या दोन्ही मैदानावर सुरू करण्यात आली आहे. पुढे बघा, संदर्भ क्रमांक 2 आणि 3 अन्वये या कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेले प्रसिद्ध पत्रकामध्ये 100, 800 आणि 1600 मीटर धावणे या प्रक्रियेसाठी 6 mmपेक्षा कमी असलेल्या स्पाईक शूजचा वापर करण्याबाबत नमूद केले आहे. ठीक आहे, या प्रसिद्ध पत्रकाद्वारे 100, 800 आणि 1600 मीटर धावणे या प्रक्रियेसाठी 6 mmपेक्षा कमी असलेल्या स्पाईक शूजचा वापर करण्याबाबतची अट रद्द करण्यात येत आहे. म्हणजे इथून पुढे 6 mmपेक्षा कमीसुद्धा शूज तुम्ही वापरू शकणार नाही. इथे या परिपत्रकानुसार आपल्याला नोंद घ्यायची आहे. पुढे बघा काय म्हटलेले आहे, मैदानी चाचणी शारीरिक मोजमाप प्रक्रियेच्या प्रवेशपत्रामधील उमेदवारांना सूचना क्रमांक 12 अन्वये या आस्थापनेवरील भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी सिंथेटिक ट्रॅकवर घेण्यात येत असल्याने कोणत्याही उमेदवारास स्पाईक शूज वापरता येणार नाही. बघा, स्पाईक शूज वापरताच येणार नाही. आता सिंथेटिक ट्रॅकवर कुठलीही अडचण निर्माण होणार नाही, याप्रमाणे स्पोर्ट शूज वापरावे. म्हणजे जे साधे शूज असतात तुमचे, ज्याच्यावर तुम्ही प्रॅक्टिस करता, त्याला स्पोर्ट शूज म्हणतो आपण, तेच वापरता येणार नाही. म्हणजे स्पाईक इथून पुढे वापरता येणार नाही. ठीक आहे, तर बघा अजून काही नवीन अपडेट आली किंवा आपल्याला काही माहिती मिळाली विद्यार्थ्यांकडून की 100 मीटरवर स्पाईक वापरू देत आहेत, तर आपण तुम्हाला ते अपडेट देऊ. पण या अपडेटनुसार इथे स्पाईक वापरू देणार नाही यापुढे, कारण की ते बघा 100 मीटरचाही उल्लेख आहे, 800चा सुद्धा आहे आणि 1600चा सुद्धा आहे. म्हणजे याचाच अर्थ 100 मीटरवर सुद्धा स्पाईक वापरू देणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे किंवा या परिपत्रकानुसार तरी असं वाटतं आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हे परिपत्रक तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल, व्यवस्थित वाचून घ्या. धन्यवाद.